देवराष्ट्रे ग्रामपंचायतलाग्रामस्थांनी ठोकलेटाळे. अनागोंदी कारभारामुळे ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य आक्रमक. देवराष्ट्रे ग्रामपंचायतीमध्ये अनागोंदी कारभार सुरू असून क्षुल्लक गोष्टीवरून ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागत आहे. साध्या दाखल्याकरिता ग्रामस्थांना हेलपाटे मारावे लागत आहे. यामुळे गावचे ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य यांनी शुक्रवारी आक्रमक होत ग्रामपंचायतला टाळे ठोकले. याबाबत ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी गुरुवार दिनांक 16 रोजी जिल्हाधिकारी व गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले होते. यावेळी ग्रामस्थांकडून सांगण्यात आले की देवराष्ट्रे तालुका कडेगाव ग्रामपंचायतीमध्ये सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांचा अनागोंदी कारभार सुरू आहे. त्यामुळे ग्रामस्थांना नाहक त्रास होत आहे. साध्या दाखल्याकरता सुद्धा ग्रामस्थांना हेलपाटे मारावे लागत आहे. ग्रामपंचायतकडे लाखो रुपयांचा निधी आहे, परंतु यांच्या अनागोंदी कारभारामुळे विकास कामे खोळंबली आहेत. तर सरपंच मीटिंग व्यतिरिक्त ग्रामपंचायतला येत नाहीत. यामुळे ग्रामस्थांना दाखल्यासाठी हेलपाटे मारावे लागतात. यामुळे ग्रामस्थांची ससे होलपट होत आहे. हा अनागोंदी कारभार थांबावा यासाठी शुक्रवारी ग्रामपंचायत सदस्य वैभव होनमाने, अनिल मोरे व ग्रामस्थ आशिष मोरे, मोहन मोरे, अभिजित जाधव, सूर्याजी पाटील, प्रल्हाद मिसाळ यांसह ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायतीस टाळे ठोकले होते. यानंतर दुपारी कडेगाव पंचायत समितीचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी आंदोलनकर्त्यांचे म्हणणे ऐकल्यानंतर यावर आचारसंहिता संपल्यानंतर तोडगा काढण्याचं लेखी पत्र देऊन आंदोलन मागे घेण्यास सांगितल्यानंतर ग्रामपंचायतचे टाळे उघडण्यात आले. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.